छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हाय मित्रांनो, तर मी VLOG STAR SUSHANT या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण जाणार आहोत रायगड किल्ल्यावर आणि आपले काही मित्र येणार आहेत चेकपोस्टला. तर एवढ्या रात्रीतून जायचं आहे आपल्याला अंधारातून एकट्याला चेकपोस्टपर्यंत. तर चला.
तर मित्रांनो, आता आपण इथून निघालो आणि इथून जाणार आहोत चेकपोस्टला. तर चला. आणि आमच्या गावातून पूर्ण रोड मसल्यापर्यंत जंगलातून जातो, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते, बाकी काय नाही. तर हे बघा, समोर आपले मित्र थांबले, आता ह्यांना घेऊ आणि निघूयात. तर मित्रांनो, आता आपण माणगाव सोडून ढालघर फाट्यावर आलोय. तेथे हा प्रवेशद्वार बांधला आहे. इथून आपण आता पुढे जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आलो ढालघर फाट्याच्या पुढे आणि इथून नजारा बघा तुम्ही काय दिसतोय. खरंच गाडी चालवायला पण मजा येते. तर मित्रांनो, आता आपण मधीच रोडवर थांबलोय आणि इथून जो नजारा दिसतोय ना, खरंच एक नंबर, तुम्ही बघा. पकड.
तर मित्रांनो, समोर बघा मोर दिसतोय. थोडा लेट झालो कॅमेरा ऑन करायला, नाहीतर पूर्ण दिसला असता. तरी पण तो बघा वरती जातोय. हा बघा.
तर मित्रांनो, आता आम्ही रायगडच्या पायथ्याशी आलो आहे. हे बघा इथे. आणि आता आम्ही चाललो आहे वाघबीलकडे. तुम्हाला दाखवतो. हा पायथा आहे आणि या हॉटेलच्या मागच्या साईडला इथे तुम्हाला वाघबील बघायला भेटेल. चला हे पटापट. सूर्य माथ्यावर आलाय.
मजा ही मजा. इथून घे व्हिडिओ.
इथून 2 मिनिटावर आपल्याला इथे वाघबील बघायला भेटतं. तर परफेक्ट 8 वाजता आम्ही वरती रायगडवर चढायला सुरुवात केली. तर मित्रांनो, आता आम्ही चढायची सुरुवात केली आहे वरती. आणि हे बघा, आता थोडंसंच वरती आलोय आणि पूर्ण दम भरलाय. हे बघा, असा काही नजारा आहे आज.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की।
जय जय. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय महादरवाजाच्या इथे आणि ह्या साईडला चढतोय. तर मित्रांनो, आता महादरवाजाच्या थोडंसं वरती आलं ना की आपल्याला इथे तोफ बघायला भेटते. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे अशा तोफ आहेत, दोन तोफ आहेत मोठ्या मोठ्या. आणि आपली पोरं ही इकडं.
तो पाहत आहे.
आणि आज नजारा बघा किती सुंदर झालाय, जन्नत आहे जन्नत. बघा इथे समोर टकमक टोक आहे आणि आता आम्ही चाललोय वरती.
ते बघ तिकडे समाधी, तिकडे साईडला. काही जोश नाही नको.
फुल जोश मध्ये आहेत परत.
नवीन परत, नवीन परत काय काय दोघं उबलत रक्त, उबलत रक्त, गरम गरम.
3 बाटल्या संपल्यात.
त्याला पाणी दाखवलं भटकाला.
समोर जो बघताय तो हत्ती तलाव आहे. त्याचा वापर हत्तींना पाणी पिण्यासाठी आणि अंघोळ करण्यासाठी केला जायचा. हत्ती तलावापासून पुढे आल्यावर जवळच आपल्याला शिरकाई देवीचे मंदिर पाहायला मिळते.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे होळीच्या माळावर आणि हे बघा, आज किती नजारा खूप सुंदर आहे. आणि इकडे आहे बाजारपेठ, तुम्हाला दाखवतो. पहिला आपण महाराजांचं दर्शन घेऊया.
बाजारपेठ बालेकिल्ल्याच्या उत्तरेला दोन समांतर रांगेमध्ये बांधलेल्या या बाजारपेठेमध्ये डावीकडे 21 आणि उजवीकडे 22 कक्ष बघायला मिळतात. तर तुम्ही विचार कराल की ह्या दुकानांची उंची एवढी का? तर पहिला बाजार घोड्यांवर केला जायचा आणि ज्यांना शक्य नसायचे, म्हणजे ज्यांच्याकडे घोडे नसायचे त्यांच्यासाठी पायऱ्यासुद्धा तिथे दिल्या आहेत. प्रत्येक कक्षात दोन लहान उपकक्ष असून भिंतींना दिव्यांसाठी कोनाडेसुद्धा आहेत. सगळी दुकानं तुम्हाला ह्याच प्रकारे बघायला मिळतील. होळीच्या माळापासून उजव्या बाजूस आल्यावर आपल्याला शिवकालीन सप्तमजली मनोरे पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी एखादी मोहीम जिंकल्यानंतर याच मनोऱ्याच्या सातव्या मजल्यावरून भगवा झेंडा फडकवला जात असे. याच मनोरमधून खालच्या साईडला बघितलं तर आपल्याला समोर गंगासागर तलाव बघायला मिळतो. तर हा आहे पालखी दरवाजा.
मित्रांनो, रायगड किल्ल्यावरील ही जी जागा आहे या ठिकाणी खलबतखाना आहे. याच्या आतमध्ये जाण्यास भुयारी पायरी मार्ग आहे. या खलबतखान्यामध्ये जर काही महत्त्वाची माहिती आणली ती कोणाला समजू नये यासाठी अतिशय गुप्त प्रकारे चर्चा केली जायची. खलबतखानाच्या आतमध्ये आल्यास आपल्याला 10 बाय 10ची रूम बघायला मिळते आणि पूर्ण रूम थंडगार आहे. अशा प्रकारे तुम्हाला टॉर्च मारून आतमध्ये बघायला मिळेल, कारण खूप अंधार असतो आतमध्ये. तर मित्रांनो, समोर जो आहे हा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा वाडा आहे. हा बघा, महाराजांच्या वाड्यापासून काहीच अंतरावर जे तुम्ही समोर बघताय हे अष्टप्रधानांचे वाडे आहेत. हे वाडे आता अस्तित्वात तर नाही आहेत, पण यांचे अवशेष आपल्याला अजून बघायला भेटतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाड्याच्या मागच्या बाजूस आपणास राणीवसा म्हणजे 6 राण्यांचे महल बघायला मिळतात. तुम्ही विचार कराल की छत्रपती शिवाजी महाराजांना तर 8 पत्नी होत्या, मग 6 महल का? याचे कारण असे की महाराजांच्या पहिल्या पत्नी म्हणजेच सईबाई राणीसाहेब यांचं राजगडावर निधन झालं होतं आणि पुतलाबाई राणी सरकार या राजगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या पाचाड या गावी माँसाहेब जिजाऊ यांच्या वाड्यामध्ये सेवेसाठी होत्या. म्हणून उरलेल्या 6 राण्यांचे महल आपणा रायगडावर पाहायला मिळतात आणि प्रत्येक महालाची रचना आपल्याला एकसारखी बघायला मिळते. आणि मागील बाजूस आपणास शिवकालीन शौचालय पाहायला मिळतात.
मित्रांनो, समोर जे बघताय हे धान्य कोठार आहेत. या धान्य कोठारामध्ये 2-3 वर्ष टिकेल एवढे धान्य साठवले जायचे आणि युद्धाच्या काळामध्ये त्याचा वापर केला जायचा. तर आता आपण धान्य कोठार पाहून पुढे राजदरबारामध्ये आलोय आणि इथे 6 जूनची तयारी चालू आहे. हा राजदरबार आहे आणि राजदरबाराच्या समोरच्या साईडला आपल्याला नगारखाना बघायला मिळतो. इथे काही नगारखान्याबद्दल थोडी माहिती दिली आहे, ती बघा. ही बघा आपली सह्याद्री आणि मी आता रायगडावर आहे आणि इथे आता पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. आता नगारखाना वगैरे पाहून आपण जगदीश्वराच्या मंदिराच्या इकडे आलोय. हे समोर जे बघताय तुम्ही हे जगदीश्वराचे मंदिर आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. अशा प्रकारे आपल्याला इथे थोडीशी माहिती दिली आहे. जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर एक नंदी आहे आणि बरोबर समोर गेट आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या आतमध्ये जायचा. तर आता आतमध्ये बघूया आपण. समोर बघताय बजरंगबलींची एक सुंदर अशी मूर्ती आहे. आतमध्ये येऊन आम्ही दर्शन वगैरे केलं आणि आतमध्ये पूर्ण थंड वातावरण आहे. जगदीश्वर मंदिराच्या पहिल्या पायरीवर ज्यांनी रायगड बांधला ते म्हणजे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांचं एक दगडामध्ये नाव कोरलेलं आहे. मित्रांनो, समोर बघताय ही श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय जगदीश्वराच्या मंदिराकडून, आता टकमक टोकाकडे जाणार आहोत. तर हे बघा आपली पब्लिक.
इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
आणि जिथे आम्ही उभे आहेत ना तिथून तुम्ही समोर व्ह्यू बघू शकता. तुम्हाला दाखवतो, थांबा. तर मित्रांनो, आता आम्ही जगदीश्वराच्या मंदिराच्या इथून आलोय, आता जातोय टकमक टोकाकडे.
व्ह्यू दाखव, डोंगर दाखव.
आज काय नजारे दिसत आहेत ना, एक नंबर. एवढं आलो त्याचा फायदा झाला.
काय झाडी, काय डोंगर.
आता मी टकमक टोकावर आलोय आणि थोडा पाऊस पडलाय, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि एवढा खतरनाक झालाय ना वातावरण, नजारा बघशील ना एक नंबर. हे बघा, तर तुम्हाला दाखवतो. ये हा आहे महादरवाजा आणि इकडे हा टकमक टोक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
तर आम्ही आता टकमक टोकाकडून हे बघा इथून असे आलो आणि या वाटेन या साईडला आलो आणि आता जाणार आहोत डायरेक्ट महादरवाजाच्या इथे ही वाट बाहेर पडते. जाते वेळी गेलो दम टाकत आणि येते वेळी धावत चाललोय.
परतीचा प्रवास लिहिलाय, परतीचा प्रवास, परतीचा प्रवास.
चांगल्या वरात टाइम तुझा.
गुफा बघ, गुफा.
तर आता आपण रायगडावरून खाली उतरलो आणि इथून जाणार आहोत पाचाडला. तर चला.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय पाचाडला आणि इथे जिजामातांसाठी खाली वाडा बांधलेला, तो इथे तुम्हाला दाखवतो मी. चला.
माँसाहेब जिजाऊंच्या उतरवयात गडावरील थंड आणि दमट हवामानात राहण्यापेक्षा गडाखाली राहणे सोयीस्कर वाटले, म्हणून श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मातोश्री जिजाबाईंसाठी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी हा वाडा बांधला आहे. तर चला आपण आतमधून बघूया.
तर मित्रांनो, आता मी आलोय पाचाड गावात आणि इथे राजमाता जिजाऊंसाठी वाडा बनवलेला हे बघा. आणि पाचाड गावात तुम्हाला ही विहीर बघायला मिळेल, हिला तख्ताची विहीर असे म्हणतात. आणि हा समोर रायगड आहे, तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो.
जा जाऊन ये जा.
अशा प्रकारे आतमध्ये जायला रस्ता आहे. हे बघा.
मित्रांनो, राजमाता जिजाऊ यांच्या वाड्यापासून 100 मीटर अंतरावर इथे राजमाता जिजाऊंची समाधी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि काही चुकलं असेल तर माफ करा. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. जय शिवराय.